जीव शांत होईपर्यंत आता या तिघी पण काय शांत होणार नाहीत. रुद्र स्वतःशीच बडबडत गाडीची चावी घेऊन निघून गेला. नानाने फोन करून ओवीला बोलावून घेतलं. थोडं काम आहे, बाजारात ये एवढंच तो बोललेला. काही महत्वाचं काम असेल हा विचार करून ओवी सुरेखाताईजवळ शौर्यला ठेवून निघून गेली. रुद्र पोहोचला तेव्हा नाना सराफाच्या दुकानाच्या बाहेर स्कूटरवर बसून व्हिडिओ बघत होता. रुद्रला तिचं सुद्धा तिथं असणं अपेक्षित होतं. त्यानंच इकडे तिकडे पाहिलं, दुकानात सुद्धा डोकावला आणि नंतर नानाला विचारून विचारलं, अजून आल्या नाहीच? दिसते तरी विचारतोस आणि पुन्हा बोलतोस मी असं का बोलतो? नाना पुन्हा हसायला लागला. डोक्यावर पडल्यासारखा सारखा हसत जाऊ नको. फोन करून विचार किती वेळ लागेल. अरे ती बोलती येते पाच मिनिटात, तू बस तोपर्यंत. नाना पुन्हा हसत. रुद्र पाच मिनिट तिची वाट पाहत होता. इकडे तिकडे बघत वरच्या रस्त्याने येतील का खालच्या रस्त्याने येतील. पाच मिनिटं होऊन गेले पण ती आली नाही. तो जरा खटकू झाला. पाच मिनिटानंतर पुन्हा रुद्र, नाना अजून तुझी पाच मिनिटं झाली नाहीत का? येईल रे, थांब थोडा वेळ. पुन्हा नाना मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसला. हाताची घडी घालून मान ताठ ठेवून कधी इकडे तर कधी तिकडे पाहत पाच मिनिटं निघून गेली आणि पुन्हा पाच मिनिटांनंतर रुद्रची रिॲक्शन, आपला वेळ वाया जातोय नाना, त्यांना वेळेची किंमतच नाही. अरे बाबा झाला असेल उशीर, येईल ती. नाना समजावत. पुन्हा पाच मिनिटांनंतर रुद्र फेऱ्या मारत बडबडला, मला वेळ न पाळणारे अजिबात आवडत नाही. सगळी कामं वेळेतच व्हायला हवीत. वेळ वाया गेल्यामुळे त्यांच्यातील शिक्षक जागा झालेला. नाना हसत बोलला, आता ही काय शाळा आहे का? काय झालं थोडं इकडं तिकडं तर काय फरक पडतो? तू गप्प बस, तुला तर काहीच कळत नाही. रुद्राने ओवीचा राग नानावर काढला. आता मी काय केलं? तू बोलवलंस ना त्यांना? तिचा राग आलाय ना, मग ती आल्यावर तिच्यावर ओरड. उगाच मला ओरडू नको. नाना मान हलवत पुन्हा मोबाईल पाहू लागला. सांगणारच आहे मी त्यांना, वेळेचा अपव्यय मला आवडत नाही. रुद्र पुन्हा घड्याळ बघत बोलला. नानाने तिला फोन केला आणि फोन ठेवल्यावर बोलला, दोन मिनिटात येईल. रुद्र घड्याळाकडे नजर लावूनच बसलेला. दोन मिनिटांनी ती त्याची पुन्हा रिॲक्शन. त्याच्या घड्याळात मिनिटे दिसतात का?
अरे तू जरा शांत हो, कशाला उगाचच चिडचिड करतोस? नाना पुन्हा समजावत बोलला. रुद्र पुन्हा वैतागला. पाऊण तास झाला वेड्यासारखे उभे आहोत आपण आणि तू बोलतोस उगाच चिडचिड करतोय. काय एवढा वेळ लागतो हिला? इकडे रुद्र किती गरम झालाय आणि हिचं यायचं नाव नाही. नाना स्वतःशीच बडबडत रस्त्याला डोळे लावून बसला. इतका वेळ वाट पाहिल्यामुळे रुद्र चांगलाच वैतागलेला. तो रस्त्यालाच ब लागत बोलला, राहू दे, मी निघतो आता. मंगळसूत्र त्या आल्यावर त्यांच्या पसंतीने तूच घे. नाना सुद्धा त्याच्या पाठीपाठी जात गडबडीत, अरे थांब रुद्र, वेडा आहेस का तू? नानाच्या या वाक्याने रुद्रने रागात त्याच्याकडे पाहिलं आणि नानाने त्याचं वाक्य पुन्हा माघारी घेतलं. मीच वेडा, खुश? पण तू फक्त शेवटचे पाच मिनिटं येईल ती. थांब. रुद्र रागात इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. किती हा वेळेचा अपव्यय, एखाद्याला किती वाट पाहायला लावायची? माणसांना वेळेची किंमतच नाही. त्यांची कुरकुर चालू होती. आणि समोरून ओवी आली. खांद्यावर पर्स अडकलेली, फिकट गुलाबी रंगाची साडी नेसून. खाली बघत चालत ती त्याच्या जवळ येऊन उभी राहिली. तिने थोडासा अडखळत विचारलं, खूप उशीर झालाय का मला? खोलीतील पिवळसर प्रकाशापेक्षा या सु स्वच्छ सूर्यप्रकाशात ती किती वेगळी दिसत होती. रुद्र तिच्या डोळ्यात पाहत होता. किती निरागस डोळे. तिच्या चेहऱ्यावर मेकअपचा लेशही नव्हता. तिचा नितळ रंग, तिचा साधेपणा हेच तिचं सौंदर्य होतं. रुद्र तिच्याकडे एकटक पाहतोय हे पाहून नाना मुद्दामून तिला ओरडला, खूप उशीर झाला तुला. गेले पाऊण तास आम्ही वाट पाहतोय. इतका उशीर कसा झाला? मी कधीची निघाले, पण गाड्या तर भेटायला हव्या. गाडीची गाडीच भेटली नाही म्हणून वेळ लागला. ती शांतपणे बोलली. माझ्यामुळे तुम्हाला वाट पाहावी लागली. तुमचा वेळ वाया गेला. सॉरी. ती रुद्रकडे पुन्हा शांतपणे बोलली. गाडीचा प्रॉब्लेम होता, त्यात तुमची काय चूक? नका बोलू सॉरी. रुद्र शांतपणे बोलला. त्याची बोलणं ऐकून नाना त्याच्याकडे आश्चर्याने पाहत मनातच बोलला, गेला पाऊण तास माझं डोकं खातोय आणि आता बघा कसा गौतम बुद्ध झालेत. नाना सराफाच्या दुकानात जात पाठमोरा हसत बोलला, मी आतमध्ये जातोय, तुम्ही सुद्धा या हळूहळू.